तर मित्रांनो, मी बत्तीसाव्या वर्षी माझ्या आयुष्यातला जॉब सोडून, वीस लाख पगाराच्या नोकरी सोडून मी स्वतःचा business चालू केला. I was the highest increment taker in job. पण त्याच्यानंतर पण घरी आल्यानंतर ना मला झोप लागायची नाही. अरे, वयाच्या दुसऱ्या वर्षी माझे वडील निघून गेले, म्हणजे एक्सपायर झाले. आणि त्यावरनं जे घरावरती म्हणजे गरिबीचं जे छत्र तयार झालं, तर ते आम्हाला, आम्ही काय आमच्या दोन नेक्स्ट जनरेशन तोडू शकत नव्हतो. एक एज्युकेशन सिस्टीममधून बाहेर जेव्हा पडतो तेव्हा आपल्याकडे एक दोन पर्याय असतात, एक तर जॉब करणं किंवा business करणं. तर जॉब हा काही सर्टन कंडिशनमध्ये आपल्याला ॲक्सेप्ट करावा लागतो, कारण तेव्हा ते परिस्थिती नसते, आपल्याकडे तेवढे फंड्स नसतात अवेलेबल. तर हे प्रत्येकाच्या आयुष्यात ही फेज येते. Ninety percent population jobs choose करते, कारण त्यांच्या मागे एक असतं की सिक्युरिटी. आपल्या आयुष्यात जे काही घरचं घरचं घर चाललं पाहिजे, फर्स्ट ऑफ ऑल आईबापांना एक सिक्युअर लाईफ दिली पाहिजे आपण, आणि त्यांच्या हेल्थची काळजी नेहमी एक माणसाच्या, एका मुलाच्या डोक्यात असते. तर मित्रांनो, मी बत्तीसाव्या वर्षी माझ्या आयुष्यातला जॉब सोडून, वीस लाख पगाराच्या नोकरी सोडून मी स्वतःचा business चालू केला. तर तो सर्वांनी करावा का? का जॉब आणि business ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. सर्टन कॅटेगरीज किंवा सर्टन जे गोल्डन स्पूनवाली मुलं सोडली तर प्रत्येकाला आयुष्यात जॉब हा करावाच लागतो. तर जॉब करण्यासाठी आणि business करण्यासाठी तुम्हाला तुमचं एकतर स्वतःचं आत्मपरीक्षण करणं खूप गरजेचं आहे की तुम्ही काय ढाच्यातून बनलेली माणसं आहात, की तुमची जी पर्सनॅलिटी आहे ती एक्झॅक्टली काय आहे हे तुम्ही स्वतः आधी ओळखणं गरजेचं आहे. काही लोक गव्हर्नमेंट जे जॉब चूज करतात त्यांचं मला खरंच म्हणजे हे वाटतं की त्यांचं सिक्युरिटी हा एक फर्स्ट पहिला फॅक्टर असतो की अब मेरे को है ना लाईफ टाईम के लिए आराम से जीने का है तो मैं गव्हर्नमेंट में जाता. गव्हर्नमेंट गेलं की मला आयुष्यात काही परत करायची गरज नाही, अशी त्यांची भावना असते. पण त्या भाव तेच हेच लोक नंतर ना आप जेव्हा गव्हर्नमेंट जॉबमध्ये जातात, आपल्या मुलाबाळांना कधी गव्हर्नमेंट स्कूल किंवा कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेऊ देत नाहीत. तर ही तेवढीच सत्य परिस्थिती आहे. तर मला एक इन्सिडेंट आठवतो की बाबा पैसा हा माणसाच्या आयुष्यात किती इम्पॉर्टंट असतो आणि गरिबी ती माणसाला कसे शिकवते. तर मला आठवतं अकरावीमध्ये मी एस पी कॉलेजला असताना माझ्या बॅगेतून एक पाचशे रुपये हरवले होते तेव्हा, कारण कॉमन हॉस्टेल्समध्ये राहत होतो, मित्र यायचे जायचे वगैरे, ते कसे पैसे कुठे गेले हे कधी कळालं नाही. पण तेव्हा पाचशे रुपये हरवणं हे आयुष्यात एवढं माझ्यासाठी मोठी गोष्ट होती की मी त्या पाचशे रुपयासाठी चार दिवस कंटिन्युअस रडत होतो अकरावीला. कारण त्याच्या मागची भावना एवढी होती की बाबा हे पाचशे रुपये आईने कुठेतरी कष्टातून तुला इथे पोचवलेले आहेत पुण्यात आणि ते तू हरवलेस कसे. आणि तो तो क्षण माझ्यासाठी एवढा टर्निंग पॉईंट होता की आयुष्यात मला पैसा एवढा कमवायचा आहे.
की मला ही परत परिस्थिती बघायची बघाय बघायला लागली नाही पाहिजे. पण आता तो लगेच business करायचा का, तर नाही, कारण तेव्हा परिस्थिती कंडिशनच नव्हती. कारण लगेच business करणं म्हणजे तुझ्याकडे एखादं भांडवल पाहिजे, बॅकअप पाहिजे काहीतरी, की बाबा तुझं घर ॲटलिस्ट कुठ कुठल्या तरी एखाद्या इन्कम सोर्सने चाललं पाहिजे. आता माझं उदाहरण सांगायचं तर वयाच्या दुसऱ्या वर्षी माझे वडील निघून गेले, म्हणजे एक्सपायर झाले. आणि त्यावरनं जे घरावरती म्हणजे गरिबीचं जे छत्र तयार झालं, तर ते आम्हाला आम्ही काय आमच्या दोन नेक्स्ट जनरेशन तोडू शकत नव्हतो. तर मलाही माझं इंजिनिअरिंग कंप्लीट झाल्यानंतर ना जॉब करण्याशिवाय पर्याय नव्हता, कारण घर चालणार नव्हतं, आईकडे म्हणजे फॅमिलीकडे लक्ष देणं हे खूप इम्पॉर्टंट होतं. म्हणजे मला अजूनही तो पिरियड आठवतो जेव्हा मला इंजिनिअरिंग पासआउट झाल्यानंतर ना I आयएमचा कॉल आला होता and I decided to go for a job and not for an I I M. आणि ते सगळा डिसिजन जो होता तो परिस्थितीवरती डिपेंडंट होता, कारण तेव्हा पैशाची खूप गरज होती. तर अशा तू अशी तुम्हाला आयुष्यात वेळ येणार आहे जेव्हा तुम्हाला परिस्थिती वाईज निर्णय घ्यावा लागणार आहे. तर टिपिकल इंजिनिअरिंग झाल्यानंतर ना जॉब करण्याशिवाय पर्याय नव्हता आणि त्यात बघितलं की बाबा आपल्याला काय करता येत आहे का, मग त्यात पण काही आम्ही वेगळ्या गोष्टी लावल्या डोक्याने, कारण तुमची पर्सनॅलिटी तुम्हाला कुठेच स्टॉप करत नाही. तुम्ही तुम्ही आयदर जॉब करा किंवा business करा, तुम्ही तुमची पर्सनॅलिटी किंवा तुमचा जो स्किल सेट आहे, ॲटिट्यूड आहे, तो तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत त्या त्या गोष्टी करायला भाग पाडतो जे तुम्हाला खरंच मनापासून करायचं आहे. मग जॉबमध्ये असे काही इम्प्लिमेंटेशन्स वगैरे केले, ते केल्यानंतर पण हे सगळं केल्यानंतर ना जॉबमध्ये इन्क्रिमेंट्स होत होते आयुष्यात, म्हणजे I was the highest increment taker in job. पण त्याच्यानंतर पण घरी आल्यानंतर ना मला झोप लागायची नाही. अरे जॉबमध्ये जात असताना सिक्स टू एट तोच जॉब, तेच काम, मग तेच बॉसेस, तुम्ही किती एक्सेल करू शकता, तुमची जास्त व्हॅल्यू ॲडिशन्स, तुम्ही जॉबमध्ये जेवढे व्हॅल्यू ॲडिशन टाकाल तेवढं तुम्हाला दाबलं जाईल, तुम्ही business मध्ये जेवढे व्हॅल्यू ॲडिशन टाकाल तेवढं तुम्ही वर उठाल. हा खूप मोठा फरक आहे. ज्यांचं मोनोटोनस लाईफमध्ये खूप इंटरेस्टेड आहे आणि ज्यांचं माइंड सहा ते आठ जॉबनंतर एक्झॉस्ट होत आहे, असं म्हणतात की entrepreneurs life starts after seven or after eight P M. तर ते तुमच्याकडे जर ॲटिट्यूड असेल तरच तुम्ही business करू शकता. हा तुमच्याकडे ॲटिट्यूड नसेल तर job is a perfect place for you. पण तरीही तुम्हाला ते जर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर सॅटिस्फाय आणि सेटल आयुष्यात करत करत नसतील तर जॉब हे तुमच्यासाठी कधीच बनलेलं नाही आहे. म्हणजे तुमच्यात ते स्किल सेट आहे आणि रिस्क टेकिंग कॅपॅबिलिटी ऑलरेडी आहे, जर हे तुम्हाला एन्व्हायरमेंट सॅटिस्फाय आणि सेटल करत नाही आहे, तर you have to think about a business and तुम्हाला त्याच्यातून कसंही बाहेर पडून काहीतरी क्रिएट करा स्वतःचं. आणि परिस्थितीमुळे जरी तुम्हाला जॉब करायला करावा लागला तरी तो जॉब तुम्ही करत असताना त्यातून तुम्ही काहीतरी बाहेर पडायच्या उद्देशाने किंवा एक business चालू करायच्या उद्देशाने जर त्याच्याकडे बघत असाल तर तो जॉबही तुम्हाला तुम्ही असा निवडा की त्या जॉबमध्ये तुम्हाला तुमचा जो काही जो काही सर्टन विचार आहे डोक्यामध्ये किंवा जो काही सर business फ्युचरमध्ये करायचा आहे तो त्या क्षेत्रातला जॉब निवडा. जसं मी जॉबमध्ये होतो तेव्हा मी माझ्या इन्कमचा दहा टक्के भाग हा वेगवेगळे स्टार्टअप्स तयार करण्यात घालवला की बाबा ते मला करायचंच होतं कधी ना कधी. सो त्या प्र प्रवासामध्ये मी माझ्या वेळेचा किंवा माझ्या इन्कमचा काही भाग मी स्टार्टअप्स चालू करण्यामध्ये गुंतवला. खूप फेल्युअर आले. तुमच्या आजूबाजूला जर तुम्हाला कोणी शिकवणारं नसेल तर घाबरून जाऊ नका बिलकुल. तुम्ही एक सर्टन जॉब करताय ना तर त्याचा एक सर्टन जो भाग आहे इन्कमचा तो तुम्ही ट्रायल अँड एररमध्ये टाका. जो ट्रायल अँड एरर जो तुम्हाला बिझनेससाठी टाकणार आहे तो तुम्हाला सगळ्यात जास्त स्किल्स शिकवून जाईल, जी तुम्हाला खरंच गरजेची आहेत नंतर ना. आणि ती तुमची इन्व्हेस्टमेंट समजा तुमच्या बिझनेससाठी, तो तुमचा खर्च नका मानू. आता तू बघितलं हे यंग जनरेशन जी आहे आजकालची, तर ही फॅसिनेटेड आहे खूप पैशासाठी. पैसा हे ज्यांचं सेंटर आहे ते बिझनेसमध्ये जास्त काळ टिकू शकणार नाहीत किंवा success होऊ शकणार नाहीत कदाचित. आता यंग जनरेशन बघितलं तर यंग जनरेशनमध्ये अठरा ते पंचवीस हा जो कालावधी आहे तो मोस्ट ऑफ the life कॉलेजमध्ये जातो. मग कॉलेजमध्ये आल्यानंतर मुली आल्या, अफेअर्स आले, हे ह्याच्यात वेळ वाया जातो. आणि काही लोकांचे उशिरा डोळे उघडतात, म्हणजे वयाच्या तीस बत्तीसी नंतर जेव्हा लग्न करायची वेळ येते तेव्हा कळतं की आता पैसा कमवण्याची गरज आहे आपल्याला आयुष्यात आणि आपल्याला आता काहीतरी करायचं आहे. पण अशा मुलांना पण मी पॉझिटिव्हली असं सांगेल की आयुष्यात कधीही वेळ केव्हाही कुठल्याही माणसाला थांबवू शकत नाही. तुमच्या आयुष्यात ती वेळ बत्तीसाव्या वर्षी आलेली आहे. जो मॅकडॉनल्डवाला आहे, ओनर आहे, त्याच्या आयुष्यात ती वेळ अठ्ठावन्नाव्या वर्षी आली आणि तोही आज successfull एक बिझनेसमॅन आहे. तर आयुष्यात तुम्हाला तो स्पॉट येणं आणि त्या स्पॉटला पॉझिटिव्हली विचार करणं हे खूप गरजेचं आहे आणि तिथून तुमच्या आयुष्याचा कदाचित टर्निंग पॉईंट होऊ शकतो. अल्टिमेटली काय आहे की जो जिंकणं, जो जीता वही सिकंदर आहे. तर तो ॲटिट्यूड ठेवा आयुष्यात की तुम्ही जिंकणार आहे ना हे तुमच्या डोक्याला तुम्हाला माहीत पाहिजे. तुमच्या डोक्यात आयुष्यात ज्यांना पुढे जायचं ना त्यांनी अशा वातावरणात आणि अशा माणसांसोबत राहणं खूप गरजेचं आहे. मग ती माणसं कुठल्याही लेवलचीच असू द्यात, तर त्या माणसाचे चांगले गुण तुम्हाला कॅप्चर करून त्या माणसांना एक एक व्यवस्थित आयुष्यात दर्जा देऊन त्यांच्याकडून काहीतरी शिका. जशी माझ्या आयुष्यात खूप सारी माणसं येऊन गेली. म्हणजे पहिला माणूस तर माझी आई, जिच्याकडून मी खूप काही शिकलो की ॲक्च्युअल स्ट्रगल कसं करायचं, काही नसताना आयुष्य कसं उभं राहायचं हे तिथून शिकलो मी. नंतर ना माझे काही आयडल्स आहेत, लाईक रतन टाटा आहेत, त्यांच्याकडून मी Ratan Tata is not a businessman, he is an industrialist असं म्हणलं जातं की ते पैशासाठीच business करत नाहीत, तर त्यांचे काही इथिक्स आहेत बिझनेसमध्ये, काही रूल्स आहेत, ते त्याच्यासाठी business करतात. तर अशा काही लोकांना फॉलो करा आणि अशा काही वातावरणात राहा ज्याच्यातून तुम्हाला खरंच बिझनेससाठी किंवा त्या स्किल्स डेव्हलप करण्यासाठी फायदा होऊ शकतो.
हा हा अल्टिमेटली एक स्किल सेटचा भाग आहे प्रत्येकाच्या, की एखाद्याला माणसाला एक सिक्युअर आयुष्य पाहिजे असतं की बाबा आज मी मला पगार आयुष्यात आला, वीकेंडला मी एन्जॉय केला बायका मुलांबरोबर मित्रांबरोबर आणि माझं सगळं आयुष्य सुखात चालू आहे, मला काही आता जास्त काही नाही, मला पोटाला मिळतं ना एवढं सफिशियंट आहे. तुम्हाला खरंच business करायचा आहे का, तर हे तुम्हाला कसं ऑब्झर्व कराल तुम्ही? वेगळं नवीन काहीतरी करायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या आत्तापर्यंतच्या जनरेशनने आजपर्यंत काही केलेलं नाही असं काहीतरी करून दाखवायचं आहे आणि तुमचा एखादा कम्फर्ट झोन तुम्ही आजपर्यंत क्रिएट केलेलं नाही आयुष्यात, तर तुम्ही डेफिनेटली business करू शकता. आणि हे जे हेच वय आहे तुमचं पंचवीस ते पस्तीस या वयात तुम्ही हा निर्णय घेणं खूप गरजेचं आहे. अभीच करेंगे नाही तो नाही करेंगे. म्हणतात ना, entrepreneur is a man who jumps off the cliff and built a road down the down the line. म्हणजे तुम्हाला ती उडी त्याच्यातून मारता आली पाहिजे, रोड ऑटोमॅटिक बनतो खाली. आणि ती जी जी उडी मारायची जी ताकद किंवा रिस्क टेकिंग कॅपॅबिलिटी आणि ते जिगरा पाहिजे ना, तो ज्याच्यात असतो तो business मध्ये successfull आहे. आणि मला माझं हेच तुम्हाला गायडन्स असेल की धंदा तुम्हाला खरंच करायचा असेल, फक्त तुम्ही त्यात पडून बघा. एकदा पडलात की तुम्ही तिथे तरून जाल, एवढा मला कॉन्फिडन्स आहे.